नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST उमेदवारांसाठी TRTI कडनं पोलीस भरतीचे आणि सैन्य भरतीचे फॉर्म सुटलेले आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की ST कॅटेगरीतले कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, पात्रता काय असणार आहे, मग ती वयोमर्यादा असेल, शैक्षणिक पात्रता असेल किंवा तुम्हाला इथे फॉर्म भरताना कोणकोणती डॉक्युमेंट लागतात ते पण सांगतो. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला याचे लाभ काय काय मिळणार ते पण समजून घ्या. सो हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. तुमच्या सगळ्या मित्रांना, तुमचे जर ग्रुप असेल, नातेवाईक असेल तर सगळ्या ग्रुपला शेअर करा, कारण हा ST कॅटेगरीच्या सगळ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची ही शिष्यवृत्ती असणार आहे, महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सो नक्की शेअर करा. आता लगेच व्हिडिओ बघितल्यानंतर खाली शेअर नावाचा ऑप्शन लगेच शेअर करून टाका. आणि विशेषतः इथून पुढे या TRTIच्या योजनेबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला अप टू डेट माहिती याच व्हिडिओच्या द्वारे किंवा याच चॅनलच्या द्वारे मिळणार आहे. सो हा चॅनल सगळ्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढची अपडेट मी तुमच्यापर्यंत पाठवणार आहे ती तुम्हाला मिळेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया ST उमेदवारांसाठी जागा किती असू शकतात, पात्रता काय आणि काय काय लाभ तुम्हाला मिळणार आहे. सो हा व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या संदर्भात मी मागील वर्षात सुद्धा पूर्ण डिटेलमध्ये मुलांना माहिती दिली होती, यूट्यूबच्या माध्यमातून पण दिली होती आणि बरेचसे विद्यार्थी मला सेंटरला येऊन भेटले होते. सेंटरला भेटले त्यांना मी वर्गामध्ये सगळ्यांना बसून व्यवस्थित माहिती दिली, त्यांना फॉर्म भरण्यासंदर्भात माहिती दिली, डॉक्युमेंट संदर्भात माहिती दिली, इव्हन दो त्यांचे फॉर्म सुद्धा भरून द्यायला लावलेत. म्हणजे आमच्या ऑफिसला ती सुविधा आम्ही उपलब्ध करून दिली होती. सो याही वर्षी तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही डायरेक्ट आमच्या ऑफिसला या, आमचं ऑफिस बघा, आमचे क्लासरूम बघा, आमचे रिडिंग रूम बघा, वरती रिडिंग रूम पण आहे, आमचं कोचिंगसाठीचं ग्राउंड पण बघा, तुमच्या ग्राउंडला जावं लागेल तुम्हाला, ग्राउंड पण आमच्याकडे अवेलेबल आहे, इथे राहण्याची व्यवस्था पण अवेलेबल आहे. हे सगळं येऊन आमच्या ऑफिसला जाऊन बघा, बघून घ्या. बघितल्यानंतर तिथेच डॉक्युमेंट पण बरोबर घेऊन या, तुमचे सगळे फॉर्म, आता मी काही व्हिडिओ पुढे घेणार आहे, सगळे व्हिडिओ बघून सगळे फॉर्म भरण्याचे डॉक्युमेंट जमा करा, ते डॉक्युमेंट घेऊन अर्ली मॉर्निंग आमच्याकडे या, पूर्ण ऑफिस पूर्ण एरिया बघा आणि त्यानंतर तुम्हाला योग्य वाटलं तर लगेच फॉर्म पण आमच्याकडेच भरून टाका. बाकी काही करायची गरज नाही, कारण लास्ट इयरला मी हे सगळं प्रोसेसमध्ये होतो, बऱ्याच मुलांच्या डॉक्युमेंटमुळे प्रॉब्लेम झाले होते, चुकीची माहिती भरल्यामुळे प्रॉब्लेम झाले होते, बऱ्याच मुलांचे डॉक्युमेंट वेळेवर हजर न झाल्यामुळे प्रॉब्लेम झाले होते. सो या सगळे प्रॉब्लेम तुम्हाला जर येऊ द्यायचे नसेल तर आमच्या ह्या तिन्ही शाखा आहे बघा, तुम्हाला नाशिक आहे शाखा, पुणे शाखा आणि संभाजीनगर शाखा आहे. तिन्ही शाखेवर आमचे प्रतिनिधी, आमची सगळी टीम अवेलेबल आहे, ज्यांनी मागच्या वर्षात सुद्धा मुलांना मदत केली होती. नाशिकला मी स्वतः आहे, माझे कलिग आहे गणेश मानकर सर आहे, सागर हंगे सर सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. नाशिकसाठी तुम्हाला बघा Ignite Academy, Upadhyay class building, Vakilwadi road, Ashok Stambh, Nashik. Ashok स्तंभावर आलं की 2 मिनिटाच्या अंतरावर आपली शाखा आहे. येऊन ऑफिस पण बघा तुमचं ऑनलाईन फॉर्म पण बघा. पुण्यामध्ये ऑफिस नंबर 11 अ, पहिला मजला, प्रेस्टीज पॉईंट, चिंचेची तालीम जवळ, शुक्रवार पेठ, पुणे या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. तुम्ही कुठे तिथे गेलात ना, प्रेस्टीज पॉईंटला जा, त्या बिल्डिंगमध्ये आपली फर्स्ट मजल्यावरती आपलं ऑफिस आहे. दुसरं, छत्रपती संभाजीनगरला तुम्हाला दुसरा मजला, शिवसेना भवन, SB कॉलेजजवळ, फुले चौक, औरंगपुरा, संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा आमचे प्रतिनिधी अवेलेबल आहे. सो काळजी करू नका, आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करूच. ओके, आता पुढे जातो तुम्हाला घेऊन मी. बघा, सगळ्यांनी हा गुगल फॉर्म आहे, मी तुम्हाला गुगल फॉर्म थोडा हे करून दाखवतो मी तुम्हाला. पण लक्षात घ्या की तुम्हाला हा गुगल फॉर्म का भरायचा आहे, माहिती कोणती मिळणार. बघा, गुगल फॉर्म भरल्यानंतर तुमची माहिती आमच्याकडे येते आणि मग आम्ही तुमचा एक ग्रुप बनवू, त्या ग्रुपमध्ये पूर्ण अपडेट करू किंवा पर्सनली तुम्हाला काही गोष्टी आमच्या डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील, ज्या की या TRTIच्या अपडेट असेल, थोडा थोड्या अंतरावरती अपडेट येणार आहे हे. सो फॉर्म भरण्याची प्रोसेस, डॉक्युमेंट काय लागतात, कोणते डॉक्युमेंट नसतील तरी चालणार आहे, पुढे तुमची CET exam कधी होणार आहे, एक्झामचं स्ट्रक्चर कसं असणार आहे, ह्या सगळ्यांची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो व्हिडिओद्वारे तर असणारच, पण पर्सनली तुम्हाला माहिती हवी असेल तर लगेच गुगलचा हा फॉर्म भरून द्या. आता हा गुगलचा फॉर्म जो आहे ना, तुम्हाला बघा इथे पण दाखवतो मी, हा गुगलचा फॉर्म आहे, तुम्ही फॉर्मची स्कॅन करू शकता याला आणि इथे गुगलचा फॉर्म भरायचा. अगदीच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि पूर्ण माहिती भरून आमच्यापर्यंत पाठवा. ओके, आता तुम्हाला यामध्ये काय काय लाभ मिळणार आहे थोडक्यात तुम्हाला मी सांगतो बघा. आणि पुढचे काही व्हिडिओ माझे येणार आहे, कागदपत्रे कोणती लागणार, अर्ज कसा भरावा, परीक्षा पद्धत कशी असणार आहे, निवड पद्धत कशी असणार आहे, स्कॉलरशिप मिळण्याबाबत काय काय निकष असणार आहे, आणि डेली, आता हा मुद्दा महत्त्वाचा, डेली 12 वाजता उद्यापासून डेली दुपारी 12 वाजता लाईव्ह सेशन तुमच्यासाठी असणार आहे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. सो दररोज असणारे, तुम्हाला काही अडचण असेल पूर्ण अडचणींचं शंकाचं निरसन करून घ्या आणि मग फॉर्म भरा, घाई गडबड अजिबात करू नका. चला तर मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. लाभ काय काय मिळतात तुम्हाला इथे फॉर्म भरला तर तुम्ही TRTIच्या माध्यमातून, तर पहिलं तुम्हाला मोफत इग्नाइट अकॅडमीचा पोलीस भरतीचा क्लास मिळणार आहे. इग्नाइट अकॅडमीचं तुम्हाला टीम माहिती असेल, पोलीस भरतीचा क्लास पण माहिती असेल, यूट्यूबला सगळे तुम्हाला डेमो लेक्चर पण अवेलेबल आहे. अतिशय एक्सपिरियन्स फॅकल्टी तुम्हाला इथे असणार आहे, टीचिंग पण करणार आहे, तुम्हाला PDF स्वरूपात नोट्स पण अवेलेबल आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन अवेलेबल आहे, मेंटरिंग सेशन पण अवेलेबल असणार आहे, बरोबर. त्यानंतर मोफत ग्राउंड प्रशिक्षण मिळणार तुम्हाला, जे ग्राउंडवर पोलीस भरतीला जे ग्राउंड असतं त्या ग्राउंडचं ट्रेनिंग सुद्धा आमच्याकडनं आम्ही तुम्हाला करून देणार आहोत. शिष्यवृत्ती दरमहा तुम्हाला 10,000 रुपये मिळणार बघा, दरमहा असं 6 महिने विचार केला तर तुम्हाला 60,000 रुपये शासनाकडनं, TRTI संस्थेकडनं 60,000 रुपये 6 महिन्यात तुमच्या अकाउंटला जमा, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जमा होतात, मध्ये कोणीच नसतं. नंतर तुम्हाला अभ्यास साहित्य घेण्यासाठी वन टाइम 12,000 पण दिले जातात. असे टोटल आपण जर बघितले 60 आणि 12 टोटल तुम्हाला 72,000 रुपये तुम्हाला या TRTIच्या माध्यमातून मिळणारे 6 महिन्यासाठी. कशासाठी तुम्ही अभ्यास करावा आणि पोलीस भरतीमध्ये तुमची निवड व्हावी यासाठी तुम्हाला हे दिले जातात. त्यानंतर तुम्हाला नोटबुक अँड ग्राउंडचे ड्रेस किट सुद्धा TRTI कडनं प्रोव्हाइड केले जातात. आता मागच्या वर्षाचा अनुभव आहे, मागच्या वर्षी त्यांनी सर्क्युलर काढलं होतं, त्यामध्ये त्यांनी एवढं सांगितलं होतं. यावर्षी सर्क्युलर अजून आलेलं नाहीये, पण मागच्या वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला सांगतो की हे लाभ तुम्हाला मिळतात. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. <clears throat> पात्रता काय असेल मग या ठिकाणी, तर बघा शिक्षण तुमचं किती असावं लागेल. तुम्ही 10वी जरी पास असाल तर फॉर्म भरू शकता सैन्य भरती या पोर्टल खाली, आणि तुम्ही जर 12वी पास असाल तर पोलीस भरतीसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा आता लक्षात घ्या, सैन्य भरतीसाठी आणि पोलीस भरतीसाठी तुम्हाला जे कोचिंग केलं जाणार आहे ते दोघंही सारखेच विषय आहेत, जास्त डिफरन्स नाही आहे. सो दोघांना सुद्धा क्लास मिळणार आहे. दुसरा मुद्दा, दोघांना पण काय क्लास पण मिळणार आहे. जे तुम्हाला लाभ मी सांगितले आता ते लाभ दोघांना पण मिळणार आहे, असं वेगळं काही नाही आहे. त्यानंतर दुसरं आहे, इथे पात्रतेमध्ये तुम्ही ST कॅटेगरीमध्ये बसत असाल, ST कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं लागेल, तर नंतर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. हे झाले दोन पात्रतेचे निकष. आणि तिसरं पात्रतेचे निकष आहे तुमचं पात्रता परीक्षेमध्ये तुमचं आहे निकष बघा, वय किती असावं लागतं तुम्हाला, तर वय असावं लागतं कुणासाठी हे आहे पोलीस भरतीसाठी. पुरुषांसाठी किती असावं लागतं, 18 ते 33 वर्ष, सेम महिलांसाठी पण 18 ते 33 वर्ष आहे. आणि किमान उंची असावं लागते 160 सेंटीमीटर, महिलांसाठी 150 सेंटीमीटर. कशासाठी हे पोलीस भरतीसाठी आहे. आणि छाती किती असावं लागते तुम्हाला, छाती न फुगवता 79 आणि फुगून 5 सेंटीमीटर ते एक्सपांड झाली पाहिजे, आणि महिलांसाठी हे नाही लागू. सो हे पोलीस भरतीसाठी आहे. जर तुम्ही सैन्य भरतीमध्ये गेलात तर सैन्य भरतीमध्ये वय बघा 17 ते 21 आहे, म्हणजे कमी आहे. इथे 33 होतं, इथे 21 पर्यंतचे. पुरुषांना महिलांना सेम वयाची मर्यादा आहे. किमान उंची जर आपण बघितली तर 168 सेंटीमीटर ही पुरुषांसाठी आहे, 157 सेंटीमीटर महिलांसाठी आहे. आणि छाती पुरुषांसाठी 77 आणि फुगून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे, म्हणजे 77 आणि 5 जवळपास 82 सेंटीमीटरपर्यंत गेली पाहिजे, महिलांना लागू नाहीये. सो अशा पद्धतीने तुम्ही वयामध्ये आणि शारीरिक पात्रतेमध्ये बसत असाल तर फॉर्म भरू शकता. आणि तुमचं जी वयाची गणना करायची ती कोणत्या डेटपर्यंत आहे, तर 1 ऑगस्ट 2025 पर्यंत तुमचं वय कमीत कमी या दरम्यान असावं. कमीत कमी 18, मॅक्सिमम 33, कमीत कमी 17, मॅक्सिमम 21 वर्षापर्यंत असावं लागेल. सो नक्कीच फॉर्म भरा. <clears throat> आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. फॉर्म भरण्याची कालावधी किती दिली त्यांनी, तर बघा 29 सप्टेंबर पासून ते 13 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. अर्ज करण्याची मुदत ही 13 ऑक्टोबर पर्यंत आहे आणि 14 ऑक्टोबरला तुम्हाला फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल तर त्या पूर्ण करू शकतात. एक दिवस त्यांनी त्रुटीसाठी दिलेला आहे, एडिटिंगसाठी दिलेला आहे. सो 13 ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरायचे. अजून तुमच्याकडे एक 14-15 दिवस शिल्लक आहे. उद्या परवा आमच्यापर्यंत सगळे व्हिडिओ तुमचे आम्ही तुम्हाला देणार आहोत. कागदपत्रांसंदर्भात असेल, फॉर्म कसा भरावा असेल, फॉर्म भरताना काय अडचण येऊ शकते, व्हॅलिडिटी लागते का, कोणते डॉक्युमेंट कंपल्सरी लागतात, हे सगळी माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो सगळे व्हिडिओ बघितल्याशिवाय फॉर्म भरू नका. 2 दिवसानंतर तुम्ही फॉर्म भरा आणि तुमच्या अजून मनात काही प्रश्न असतील ना कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकून द्या. कमेंट बॉक्समध्ये जे प्रश्न तुम्ही टाकाल त्याच्यावर तुम्हाला सेपरेट सेपरेट छोटे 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 व्हिडिओ मी तुम्हाला देतो आणि प्रॉपर ऑथेंटिकेट माहिती देतो.
जी माहिती आम्हाला TRTI कडनं मिळते, संस्था म्हणून आम्हाला ती माहिती प्रोव्हाइड करत असतात, ती सगळी ऑथेंटिकेट माहिती त्यांच्याशी कधी बोलणं पण आमचं होत असतं, आम्ही फोन करून पण त्यांना माहिती विचारत असतो. सो त्यांच्याकडनं घेतलेली माहिती एखाद्या प्रश्नाबाबत जर त्यांनी उत्तर तुमच्या प्रसिद्धीपत्रकात दिलं नसेल तर आम्ही विचारून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. सो नक्कीच याचा फायदा करून घ्या. फॉर्म भरण्यासाठी सगळ्या तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. फॉर्म कुठे भरायचा आहे तर फॉर्म त्यांचा अधिकृत संकेतस्थळ आहे बघा, इथे दिलेलं संकेतस्थळ आहे cptp.trtimaha.in/candidate/login <clears throat> या वेबसाईटला जाऊन किंवा तुम्ही गुगलला TRTI टाका, तुम्हाला वेबसाईट ओपन होते आणि त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म हा ऑनलाईनच भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट काढून घ्यायचं लक्षात ठेवा. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे की मुलांनी प्रिंटआउट न काढल्यामुळे गोंधळ झाला होता. त्या प्रिंटआउटचा उपयोग पुढे होतो लागणार आहे. सो प्रिंटआउट पण काढून घ्या. फॉर्म कसा भरायचा माझा पुढचा व्हिडिओ येणारच आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतरच फॉर्म भरा असं मी तुम्हाला सजेशन देईल. आणि काही अडचण येईल तुम्हाला तर बघा तुम्ही डायरेक्ट TRTI सुद्धा फोन करू शकता ह्या नंबरवरती सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 दरम्यान, किंवा TRTIचा हा मेल ID पण त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे, helpdesk.cpetptrti.@gmail.com ह्या मेलवर तुम्ही मेल पण करू शकता आणि हे त्यांचं संकेतस्थळ आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना काळजी घ्या आणि या शिष्यवृत्तीचा फायदा घ्या. तुम्ही पण घ्या, तुमच्या सगळ्या मित्रांनाही कळवा, तुमच्या ग्रुपला पण शेअर करा, तुमच्या नातेवाईकांनाही कळवा. सो याच्यातनं तुम्हाला 72,000पर्यंत स्कॉलरशिप मिळणार आहे, मोफत तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचे क्लास पण मिळणार आहे, मोफत तुम्हाला कोर्स किट पण मिळणार आहे. सगळ्या फॅसिलिटीचा नक्की फायदा करून घ्या. आणि हे करत असताना तुम्हाला मी सांगितलं की डायरेक्टली तुम्ही बघा नाशिक विभागातील जेवढे विद्यार्थी म्हणजे पालघरपासून, पालघर आहे, धुळे आहे, जळगाव, नंदुरबार आहे, हे विद्यार्थी डायरेक्ट आमच्या ऑफिसला सकाळी लवकर येऊ शकतात. दिवसभरात सगळी माहिती आमच्याकडून घेऊ शकतात, आमचं ऑफिस क्लासरूम पण बघू शकतात आणि लगेच तिथे ऑनलाईन फॉर्म पण भरू शकतात. सो नक्की याचा फायदा करून घ्या. 1 to 1 आम्ही तुम्हाला काउन्सिलिंग पण करू. नक्की व्हिजिट करा, अर्ली मॉर्निंग या, म्हणजे तुम्हाला लवकर घरी पण जाता येईल. सेम तुम्ही पुण्यामध्ये सुद्धा प्रेस्टिज पॉईंटला जाऊ शकतात, इथे सुद्धा आपलं ऑफिस आहे. छत्रपती संभाजीनगर शिवसेना भवन SB college जवळ तुम्हाला इथे ऑफिस बघायला मिळेल. हे सगळं तुम्ही गुगल जरी केलं तर तुम्हाला लोकेशन लगेच मिळते. सो नक्की फायदा करून घ्या. आणि काही अडचण असेल, काही प्रश्न असेल मनामध्ये तर मनात ठेवू नका, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि जाताना परत सांगतो की काही अडचण असेल तर 88 88 25 117 ह्या नंबरला नक्की कॉल करा. गुगल फॉर्म भरायला विसरू नका. गुगल फॉर्मची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चलो, सो आत्ता थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल शेअर करून सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे व्हिडिओ खूप महत्त्वाचे असणार आहे. धन्यवाद.